नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
डोंगराळ विरुद्ध सोनगाव.
आकड्यात लागते आपल्याच गावचे बंधू. एक अतिशय तगडा मल्लयुद्ध चालू आहे. घनश्याम मल्लयुद्ध. बबलू बबलू बबलू, अहो माईक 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 या या. हा माईक मिळाला.
धन्यवाद, तुम्हाला माईक मिळाल्याबद्दल आभारी आहोत सर.
आपल्याच गावचं कौतुक आहे. देवस्थान आपल्याला बघतोय.
सर, हो सर, माझं एक म्हणणं आहे, ज्या देवाची यात्रा एकदा जयघोष झाला पाहिजे त्यांचा वाला.
बोला. अगदी बरोबर. नामस कीर्तन साधन पैसे जवतील पापे जन्मांतरीची. देवाचं नाव घेतलं ना जन्मा जन्माचं पाप नाहीच होत. कोणी देवाचं नाव घ्यायला कंजूस करू नका. जो देवाचं नाव मोठ्या अंतःकरणानं घेणार नाही त्याला पुढच्या जन्मात देव मुक्त करणार, बेडकाच्या जन्माला घालणार. म्हणून सर्वांनी मोठ्या अंतःकरणानं देवाचं नाव घ्या. बोल बजरंगबली की जय, बोल खंडेराव महाराज की जय, लोकट जय. आणि तिकडं बांगडी डावरते
सोनगावचा पैलवान विजय.
सुंदर कुस्तीमध्ये सुंदर विजय मिळवला.